रसिको, सत्तरीच्या सेल्फीमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि विशेषतः सध्या जे काही तरुण परीक्षांना बसलेले आहेत त्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी आजचा कार्यक्रम सुरू करतो आहे. मंडळी, सध्या त्या 10वी 12वीच्या परीक्षा चालू आहेत, तुम्हाला माहिती आहेत. म्हणजे हे तुम्हाला कशामुळे माहिती झालं तर त्या टीव्हीवरच्या बातम्यांमुळे. ते बघून मलाही माहिती झालं. आणि मला सांगू, मला त्या कॉपी करणाऱ्यांची जे व्हिडिओ बघितले, त्यांच्या ज्या बातम्या बघितल्या आहेत, त्या बघून मी एकदम खुश झालो या सगळ्या तरुणांवर. अहो, साधं विचार करा ना की एक परीक्षा चालू आहे, त्या पेपरच्या केंद्राच्या बाजूला अनेक तरुण बरं का, ज्यांचा परीक्षेशी काही संबंध नाही, असे सुद्धा आपला मित्र एक पेपर देतो आहे तर त्याला मदत करायला म्हणून ते असे तिकडं बाजूला त्या परीक्षा केंद्राच्या बाजूला जी भिंत आहे त्या भिंतीवर लागून एकाच्या खांद्यावर दुसरा, दुसऱ्याच्या खांद्यावर तिसरा, असं करून ते खिडकीतून तो जो पेपरवाला तो किंवा जो शेजारचा जो खिडकीतला जो विद्यार्थी आहे त्याला का दगडातून काहीतरी महत्त्वाचा पेपरची माहिती देणारा कागद पास ऑन करतात आणि तो पेपरसुद्धा तो स्वतः वाचून ते इतरांना तो पास ऑन करतो. अशा रीतीने आपल्याला जी माहिती मिळालेली आहे ती सगळ्या वर्गाला पास ऑन करतो. म्हणजे ह्यांच्यातलं टीम स्पिरिट किती कौतुकास्पद आहे. म्हणजे बघा, सगळे ज्यांचा स्वतःचा परीक्षेशी संबंध नाही पण आपला मित्र आहे, तो कुठल्या तरी अडचणीत आहे तर त्याला मदत केली पाहिजे. ही टीम भावना, ही जी संघभावना आहे ही ग्रेट आहे आणि याचं मला कौतुक आहे. <laughs> आणि बरं आपले फडणवीस साहेब ते तर म्हणले की कॉपी बी एकदम चुकीचे, त्याच्याविरुद्ध आम्ही गंभीर ॲक्शन घेऊया. हे काय बरोबर आहे का? म्हणजे तुम्ही त्या मुंडे साहेबांवर, तुमचे मंत्री आहेत, त्यांच्याविरुद्ध ॲक्शन घेतली नाहीत आणि ह्या तरुणांच्या विरुद्ध ॲक्शन घेता, हे याला काय अर्थ आहे? चुकीचं आहे. का चुकीचं आहे तर बघा ना, आता साधा विचार करा. मी तर बुवा त्या तरुणांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने विचार करतो की आता ते धार्मिक वृत्तीची माणसं आहेत हो. म्हणजे आता बघा, आता तुम्ही म्हणाल की आता म्हणजे आता परीक्षा आहे तर ते त्यांना काय माहिती नव्हतं का, आधीपासून अभ्यास करणं काय नाही म्हटलं होतं का कोणी, तर अभ्यास करायचं नाही आणि ऐनवेळेला अशी कॉपी करायची, याला करताय. पण हे चुकीचं आहे बरं का. म्हणजे कसं, आता साधं गोष्ट, ते धार्मिक वृत्तीचे माणसं असल्यामुळे कुठे आता श्रीकृष्णाष्टमी किंवा जन्माष्टमी त्यावेळेस <laughs> त्यांचा त्या व्यायामात त्यांच्या खेळात वेळ गेला की नाही. ते पुढे गणपतीचे दिवस आले, मग त्याच्यावर ढोल ताशा बेंजो ते कोण वाजवणार आहे? हे तरुणांनीच वाजवलं. त्याच्यानंतर जरा थोडंसं विश्रांती घेतं तो पुढे लगेच दिवाळी दसरा वगैरे आले आणि त्याच्यानंतर त्यांनी अभ्यास करायला सुरुवात केली, म्हणजे करणार होते, पण तेवढ्यात नवीन वर्ष आलं आणि तुम्ही परीक्षा काय ते एकदम फेब्रुवारी ठेवली. म्हणजे खरे ह्यांना म्हणजे हे सर्व धर्म समभाव मानणारे म्हणजे विद्यार्थी असल्यामुळे यांना खरं म्हणजे तो संत व्हॅलेंटाईन आहे ना, त्याच्या निमित्ताने तो व्हॅलेंटाईन डे, त्याच्या अलीकडचा chocolate day, rose day, hug day वगैरे असतात ना, ते सगळे त्यांना साजरे करायचे होते. पण ते तुम्ही त्यांना साजरे करून द्यायची संधीच दिली नाही, तो लगेच त्यांची परीक्षा ठेवली. त्याला काय अर्थ आहे काय? मग त्यांच्यावर जरा अडचण येणार की नाही? आणि मग ते अडचण आहे ना, तर मग ते शेवटी गरजेनुसार माणूस कॉपी करतो. तसं त्यांनी बिचाऱ्यांनी कॉपी केली तर त्याच्यावर तुम्ही लगेच ॲक्शन घेणार, याला काय अर्थ आहे बरं का? आता बघा, तुम्ही जरा त्यांच्या दृष्टीने विचार केला, तर मला त्याच्यात कौतुक ह्यांचं असं वाटतं की आज आपल्याकडे देशातल्या ज्या काही समस्या आहेत ना, ती सगळ्यात त्यातली एक सगळ्यात गंभीर समस्या आहे ते म्हणजे ते जातीभेदाची. म्हणजे कोणी इतके जातीवाद आहेत ना, म्हणजे सांगतो ना, त्या एका त्या मस्साजोगचा त्या एका सरपंचाचा खून झाल्यानंतर सुद्धा बिचारे काही या जातीची लोकं त्या बाजूने बोलतात तर दुसऱ्या जातीची लोकं भलत्या बाजूने बोलतात. ह्याला काय अर्थ आहे का? म्हणजे आज एखादा कोणाचा खून होणं याच्या विरुद्धात सगळ्यांनी एकत्रच मत व्यक्त केले, पण त्याच्यातसुद्धा लोकं जातीभेद मानतात, म्हणजे दिसलेलं आहे असं. परंतु ह्या मुलांच्यात जातीभेद आहे काय? नाही. अहो, तिथं खिडकी कोणाची परीक्षा आहे, त्याच्यासाठी उभा कोण आहे, त्याच्या खांद्यावर कोण चढला आहे, तो पेपर कुठनं मिळवतो आहे, त्या पेपरला उत्तर देणारा कोण आहे, सगळे वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या पंथाचे, वेगवेगळ्या धर्माचे आळशी माणसं आहेत. अशा लोकांच्या मदतीने आज त्यांना मदत चाललेली आहे. बरं, इतकंच नाही तर ते बरं का सगळे मेरिटला <laughs> कन्सिडर करणार आहेत, मेरिटला व्हॅल्यू देणार आहेत. म्हणजे कसं आहे, म्हणजे जर बळकट शरीर यष्टीचे आहेत ते बरोबर तिथं ते भिंतीला लागून उभे आहेत, त्यांच्यावर दुसरे थर उभे आहेत, त्याच्यावर तिसरा थर उभा आहे, आणि जे जास्त चांगला नेम मारू शकतात अशी लोकच ते दगडावर ते कागद पे लिहून ते बरोबर तो खिडकीतून टाकतात. म्हणजे बघा ना किती मेरिट आहे. इतकंच नाही तर आता एखादा प्रश्न, समजा एखादा गणिताचा पेपर, गणिताच्या पेपरमध्ये काहीतरी फटाकन एखादा कठीण प्रश्न येतो. मग आता प्रश्न आल्यानंतर तो प्रश्न अगदी योग्य माणसापर्यंत पोचवणं म्हणजे त्याचं टॅलेंट पाठवणं आणि त्यांनी ते लगेच पट्टेशी त्याचं उत्तर करेक्ट काय उत्तर ते मोबाईलवरनं तयार करून त्याचं कागदावर लिहून इतरांकडे पास ऑन करणं आणि त्यांनी हे करणं, म्हणजे ते मेरिटलासुद्धा कन्सिडरेशन करतात, म्हणजे व्हॅल्यू देतात. म्हणजे ही जी लोकं मेरिटला व्हॅल्यू देतात, टीम स्पिरिट आहे, जातीभेदासारख्यापासून दूर आहेत, तो अशांना तुम्ही कौतुक नको कराल का? मला तर ह्यांनाकडे बघितलं ना की आपल्या भारतीय सैन्याची आठवण येते. सैनिक कसं देशासाठी लढतो. म्हणजे असं कधी होतं का की त्या म्हणजे आपल्या देशाची बॉर्डर जी आहे ती काही प्रांतांना लागून आहे, पण असं कोणी म्हणतो का की त्या प्रांताची बॉर्डर आहे? नाही, आपण सगळे म्हणतो ही देशाची बॉर्डर आहे. आणि एक सैनिक लढता राहावा, म्हणजे तो लढतो म्हणजे काय, तो एकटा लढू शकत नाही, तर त्याला ती रसद पुरवणं म्हणजे त्याला कपडे लत्ते, शस्त्रास्त्र, औषधोपचार, जेवण बिवण बाकी सगळं देणं नाही का, तर ह्याच्यासाठी 10 लोकं इतर काम करत असतात, तेव्हाच एक सैनिक लढू शकतो. तसं इथं तो एक पेपर कोणतरी देतो आहे, एकाची परीक्षा चालू आहे, पण त्याला मदत करायला बघा 10-10 लोकं आहेत की नाही. तेव्हा असं जे टीम स्पिरिट आहे ना, याचं तर मला एकदम कौतुक आहे. हां, आता ह्यांचं सध्याचं ह्यांचं कौतुक बघितल्यानंतर मी माझ्या फ्लॅशबॅकमध्ये जातो. म्हणजे तसं आमच्या काळातसुद्धा कॉपरेशन होतं बरं का, ते पण फार वरवरचं. मी आता मी आमचे दिवस आठवतात, म्हणजे मी माझे म्हणजे माझ्याबरोबरचे आपल्या खूप लोकांचे आहेत किंवा आमच्या वाड्यातील मंडळींचे आहेत, माझ्या नातेवाईकांचे आहेत, माझ्या घरच्यांचे, भावांचे वगैरे. आमची परीक्षा कशी व्हायची आता मी माझी सांगतो बरं का. आमची परीक्षा असायची म्हणजे त्यावेळेस आमच्या पेपरच्या दिवशी आमची ततपप झाले असायचं, त्यामुळे अभ्यास करायला आम्ही पाट्याचा गजर वगैरे लावलेला असायचं. तो जेव्हा गजर लागायचा ना, गजराच्या आवाजाच्या आधीच माझी आई उठलेली असायची. मी जेव्हा गजर लागल्यामुळे उठल्यामुळे ते डोळ्यावर पाणी भरून कशीबशी झोपमोड व्हायची, तोपर्यंत आई गरम चहा हातात द्यायची. इतकंच नाही तर पुढे आमचं जेवण बिवण सगळं काही अगदी परीक्षेला जायच्या आधी सगळं तयार असायचं, आवडीचं जेवण तयार असायचं. वडीलसुद्धा आमचे कपडे त्याला इस्त्री बिस्त्री लावून सगळे काही प्रॉपर लावून ठेवलेले असायचे. इतकेच नाही तर आमचं फाउंटन पेन वगैरे, एक्स्ट्रा पेन, त्याच्यात शाई वगैरे भरून ते त्यांनी तयार ठेवलेले असायचे. आणि इतकंच नाही तर माझे भाऊ किंवा वडील, आई वडील सगळ्यांना तसे रेडिओची आवड सगळ्यांना असतेच हो, पण ते त्या दिवसात, परीक्षेच्या दिवसात, त्याच्या अलीकडे वगैरे घरात रेडिओ कधीही आम्हाला ऐकूच आला नाही, कारण की आमचं अभ्यासात लक्ष लागावं म्हणून. बरं, आता हे आमचे झाले घरच्यांची मदत. नातेवाईक, अहो परीक्षेच्या दिवशी माझा मामा आला होता, त्यांनी मला छानपैकी घड्याळ दिलं. तो म्हणाला पेपरच्या दिवसात हे तुला घड्याळ घे. म्हणजे काय, पेपर लिहिताना किती वेळ झाला, किती वेळ बाकी आहे हे माहिती असायला पाहिजे. आणि मला कमी वेळेत झाला किंवा वेळ अंदाज नाही आला ह्याच्यामुळे काही नुकसान झालं असं होऊ नये. म्हणजे बघा त्यांनी घड्याळ दिलं. आणि इतकंच नाही तर तो पुढे काय म्हटलं माहिती आहे, तो म्हटला परीक्षेला तू फर्स्ट क्लासमध्ये पास हो, तुला मी असं एक घड्याळ, एक नवीन कोरं घड्याळ प्रेझेंट देईन. <laughs> पुढे मी first class with distinction pass झालो. <laughs> ते मग काय त्यांनी मला दिलं नाही. तर मी आईला विचारलं की म्हटलं मामाला जाऊन जरा आठवण करू का त्या घड्याळाची? तर आई म्हटली नाही नाही, तशी आठवण नसते करायची, कारण काय त्यांनी जे ते तुला दिलं होतं नाही का, ते काय ॲक्च्युली घड्याळ देण्यासाठी नाही, तर तुला प्रोत्साहन की तू चांगले मार्क मिळून अभ्यास करावास, घड्याळाच्या निमित्ताने करा, आणि हे तुला प्रोत्साहन होतं. त्याच्यामुळे ते खरं <laughs> तसं नसतं. अर्थात आज माझा मामा एका राजकीय पक्षाचा एक नेता होऊ घातला आहे, ती गोष्ट वेगळी. अहो माझा काका तो तर मोठा पैसेवाला होता, बिझनेसमॅन. म्हणजे तो गाडीतनं पंपम आदल्या दिवशी आला आणि त्याने बेस्ट ऑफ लक वगैरे देऊन तो मला म्हटलं की उद्या परीक्षेला जाताना तुला मी गाडीने सोडू का? आता मला खरं म्हणजे हो म्हणायचं होतं, पण आपला स्वभाव थोडासा संकोची पडतो ना, त्यामुळे मी काही उत्तर नाही दिलं. पण त्यांनी काय आमच्या काकांनी ओळखलं की आता हे परत जर आग्रह केला तर हा हो हो म्हणेल, त्यामुळे त्यांनी परत मला कधी आग्रह केला नाही. पण फक्त एकदा आईला म्हणजे आईच्या घरात इम्प्रेशन झालं की काका येऊन गेला आणि गाडीची सुद्धा ऑफर करून तो निघून गेला. आणि आमचा तो मोठा सक्सेसफुल बिझनेसमॅन आहे माझा काका. असो, तर हे नातेवाईकच नाही, अहो आमच्या वाड्यातले सुद्धा आम्ही पेपरला जाताना आमचे जे घारे काका आहेत ते म्हणाले शेजारी पेपरला जाण्यापूर्वी आधी गणपतीला दर्शन घे, त्याचा आशीर्वाद घेऊनच पुढे जा, न चुकता, नाही का. आणि आमच्या तिथल्या त्या मीरा मावशी आहेत, त्यांनी मला जाताना ते तुळशीची पानं दिली. ते म्हटलं की जरा तोंडात ठेव, ते उपयोगी होऊ शकतात. इतकंच नाही, आता ते छोटा बाळ्या एक पोरगा आहे बरं का, 5-7 वर्षाचा, तो त्यावेळेस तो लगेच बरं का wish you best of luck वगैरे असं मोठ्याने म्हटलं होतं. सगळ्या वाड्यातील सगळ्या दुनियेला ऐकू गेलं. आणि त्याच्या आईने तेवढंच कौतुक केलं, आता आमच्या बाळ्या इंग्लिश बोलायला शिकला वगैरे असं कौतुक केलं होतं. अशा रीतीनं आम्ही पेपरच्या आम्ही वाड्याच्या नुसतं बाहेर पडलो तर आमच्या गल्लीतले काही मंडळी, <laughs> त्याच्यात काही तरुण मुलीसुद्धा होत्या, त्या त्या आम्हाला शुभेच्छा द्यायला असायच्या. पण अर्थात आम्हाला त्यांच्याकडे बघायला वेळ नव्हतो, कारण पेपरची आमची ततपप झालेली असायची. तर सांगायची गोष्ट म्हणजे असं आम्ही पेपरला जायचो, आम्हालाही आमच्या लोकांच्याकडनं सहकार्य मिळायचं. पण आमचं जे सहकार्य जे इतर मंडळींचं असायचं ना, ते वरवरचं असायचं. त्याला खरं म्हणजे अस्सल सहकार्य जे ना ते आजची मंडळी देतात. आणि बरं का, हे आत्ताचे आज सध्याचे जे आपण दिसतो या दिसतात मंडळी, ते सगळे जास्त करून संभाजीनगर म्हणजे मराठवाड्यातील आहेत बरं का. पण गेल्या वर्षी यवतमाळ आणि जळगाव ह्याच्या पुढे होते. म्हणजे महाराष्ट्रातसुद्धा आता कॉम्पिटिशन सुरू झाली आहे की चांगल्या रीतीने मदत करायची. तसे मुळातलं हे जी मदत करण्याचं स्पिरिट आहे ना, ते बिहारमधलं बरं का. बिहारमध्ये पूर्वीपासून होतं की परीक्षा म्हटलं की असं मोठ्या प्रमाणावर त्यांना सहकार्य करायचं. ते आता महाराष्ट्रातसुद्धा लोण आलेलं आहे. तसं महाराष्ट्रात आपले तुकोबारायांनी म्हटलेलंच आहे की अवघे धरू सुपंथ, एकमेका सहाय्य करू वगैरे वगैरे. तर तो तुकोबारामचा अभंग आहे जो आहे, तर ही तरुण मंडळी आहेत ती आज खरं ठरवत आहेत. आणि बरं का, आणखीन एक बरं का विशेष गोष्ट मला लक्षात आली, ते म्हणजे आता पेपरच्या निमित्ताने मी जेव्हा विचार केला तर माझ्या आणखीन एक लक्षात आलं ते असं की अहो, याचा अर्थ आजची जी तरुणाई आहे ते शिक्षणाला महत्त्व देते आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर सरकारी नोकरी सोडली तर कोण डिग्री विचारतो, कोणाला शिक्षणाचं किंमत आहे? म्हणजे बिझनेसमध्ये कोणी शिक्षणाला व्हॅल्यू देत नाही आणि राजकारणात तर नाहीच नाही. म्हणजे काही जणांकडे डिग्री असते पण ती सांगायला ती खरी का खोटी ही सुद्धा वादाचा मुद्दा असतो. पण एनिवे, तर ते सोडलं तरी एक लक्षात आलं की शिक्षणाला आजची तरुण पोरं व्हॅल्यू देत आहेत, ह्याचं एक मला कौतुक आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट बरं का, म्हणजे असं म्हणतात की बजेट असतं ते सुद्धा आधी फुटलेलं असतं, म्हणजे काही जणांना माहिती असतं वगैरे वगैरे. इतकंच नाही, आता आपण बघतोच ना, विविध पक्षाचे नेते किंवा पक्ष ते सुद्धा फुटतात. <laughs> म्हणजे इकडनं निवडून येतात तिकडं जातात, इकडचं तिकडं सपोर्ट करतात, तिकडचं तिकडं जातो. तरी पण आजचा ज्या अर्थी पेपरला अशी ऐन वेळेला पेपर मिळाल्यानंतर इतर धावपळ सुरू झाली, याचा अर्थ पेपर फुटलेला नाही. तर ह्याचं समाधान काही साधी समाधान देत नाही. त्यामुळे अशा रीतीने एकूण सगळ्याचं जे चाललेलं आहे ते पाहून मला आनंद वाटला आणि म्हणूनच मी आजचा हा व्हिडिओ सादर केला. मला खात्री आहे तुम्हालासुद्धा हा व्हिडिओ बघून आनंद वाटला असेल. धन्यवाद.